जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि आज मी पुन्हा एकदा एक मराठी सिनेमाचा ट्रेलर पाहिला आहे, तो म्हणजे आरपार या मराठी सिनेमाचा ट्रेलर पाहिला आहे. त्याच्यात मुख्य भूमिकेत आहे ते म्हणजे ललित प्रभाकर आणि कलावंती आहे ते म्हणजे हत्ता दुर्गुळे आणि त्याचं दिग्दर्शक केलं आहे ते म्हणजे गौरव पत्की याने, निर्माता आहे ते लिओन्स मीडिया प्रोडक्शन यांच्यामार्फत हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय, तो म्हणजे बारा सप्टेंबरला. आणि या ट्रेलरच्या सुरुवातीलाच दोघांमध्ये एक प्रकारची भांडणं दाखवलीत, अशा प्रकारे हा ट्रेलरची सुरुवात केलेली आहे. आणि एकंदरीत ट्रेलर पाहिल्यानंतर या ट्रेलरची स्टोरी म्हणजे एक प्रेमाची कथा याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे दिग्दर्शक गौरी पत्की याने. आणि ललित प्रभाकर यांनी जे इमोशनल सीन या ट्रेलरमध्ये केलेले आहेत, अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स. आणि हर्ता दुगळे आणि ललित प्रभाकर यांची जोडी या ट्रेलरमध्ये तर अप्रतिम दिसते आणि मोठ्या पडद्यावर त्यांची केमिस्ट्री दोघांची चांगली दिसेल ही आपण आशा धरूया. पण खंत एका गोष्टीची वाटते की बारा सप्टेंबरच का, कारण बारा सप्टेंबरला आणखी एक मराठी चित्रपट दशावतार सुद्धा रिलीज होतोय. तर आधीच आपल्या मराठी सिनेमाचे दिवस इतके वाईट आहेत की र मराठी रसिक प्रेक्षक सोडा, बाकीच्या प्रेक्षकांनीसुद्धा मराठी सिनेमांकडे पाठ फिरवले. पण आत्ता दोन्ही चित्रपटांचे जर ट्रेलर पाहिले तर दोन्ही चित्रपटांचे ट्रेलर हे वेगवेगळे आहेत. आरपार या ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये प्रेमाची कथा आहे, तर दशावतार या सिनेमाबद्दल बोलायचं गेलं तर त्याच्यामध्ये पौराणिक कथा चा भाग आहे. म्हणजे दोन्ही सिनेमा वेगवेगळे आहेत पण तारीख दोघांची एकच आहे. जर आत्ता दोन्ही सिनेमा जर वेगवेगळे रिलीज झाले असते तर दोन्हीही सिनेमांना याचा फायदा नक्कीच झाला असता, कारण दोन्ही सिनेमांचे ट्रेलर अतिशय उत्तम आणि धडाकेबाज असे आहेत. परंतु एकाच तारखेला हे दोन्ही सिनेमा रिलीज होऊन याचा बॉक्स ऑफिसवरती काय परिणाम होईल हे आपल्याला पाहणे योग्य असेल. आणि जर आपण मराठी प्रेक्षकांना आणि मराठी रसिक प्रेक्षकांना हा एक बोनस दिवाळी धमाकाच, दोन्ही चित्रपट बारा तारखेलाच येतात, थोडासा वेळ काढून दोन्ही चित्रपटांना आपण सपोर्ट करू. दोन्ही चित्रपट हे वेगवेगळ्या टाईपचे आहेत, आरपार आणि दश अवतार हे दोन्ही सिनेमा वेगवेगळ्या पद्धतीचेच आहेत आणि आपण त्यांना सपोर्ट करू. तर मराठी प्रेक्षकांसाठी ही एक मेजवानीच आलेली आहे. परंतु याच्या पुढे जे सिनेमा मराठी येतील त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की एकाच वेळी दोन्ही सिनेमा रिलीज न करता वेगवेगळी तारीख धरली तर ते दोन्ही सिनेमांसाठी तितकंच योग्य आणि तितकंच चांगलं ठरेल. तर आरपार हा सिनेमाचा ट्रेलरसुद्धा खूप उत्तम आहे. येत्या बारा सप्टेंबरला आरपार हा सिनेमा सिनेमागृहात येतोय आणि त्याचबरोबर दश अवतारसुद्धा येतोय. दोन्हीही सिनेमांना आपण मराठी रसिक प्रेक्षक म्हणून एक मोठी साथ देऊया आणि या सिनेमांना ब्लॉकबस्टर होईल अशी आपण दोन्हीही सिनेमांकडून आशा धरूया. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. हसत राहा, आनंदी राहा.